ज्या पारनेरमध्ये 6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत 38 हजारांचं मताधिक्य मिळालं होतं, त्याच बालेकिल्ल्यात खासदार निलेश लंके यांना पत्नीलाही निवडून आणता आलं नाही. शरद पवार गटाच्या राणी लंके यांचा विधानसभा निवडणुकीत सुमारे 1,500 मतांनी पराभव झाला. हवा, चलती, बालेकिल्ला, होम ग्राउंड ही सगळी विशेषणे लंके यांच्या मागे असतानाही त्यांना पराभव पाहावा लागला. काशीनाथ दातेंसारख्या एका जिल्हा परिषद सदस्याने खासदाराच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रकार घडला. पारनेरमध्ये नेमकं काय घडलं? कुणाचा वरदहस्त लंकेंना महागात पडला? लंकेंच्या पराभवाची नेमकी कारणं कोणती? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. 2019च्या विधानसभा निवडणुकीत निलेश लंके यांनी सलग 3 वेळा आमदार असणाऱ्या विजय औटींचा पराभव करत महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. तब्बल 60 हजाराचं लीड त्यांनी मिळवलं होतं. या 5 वर्षात तालुक्यात केलेली विविध सामाजिक कामे व आपल्या अनोख्या भाषणशैलीने त्यांनी थेट लोकसभा निवडणूकही गाजवली. सुजय विखेंचा पराभव केल्यानंतर निलेश लंके नावाचं वादळ सातवे आसमान पार गेलं. लंके ज्या पारनेरमधून आमदार होते त्याच पारनेरकरांनी लोकसभेला त्यांना 38,000 मतांचं लीड दिलं. त्यामुळे पारनेरचा पुढचा आमदार त्यांच्या पत्नी राणी लंकेच असतील अशी सगळ्यांना खात्री होती. एवढंच काय, पण खुद्द शरद पवार, सुप्रिया सुळेंनाही हाच विश्वास होता. सगळं वातावरण एकतर्फीच आहे अशा तोऱ्यात असणारी निलेश लंके यांची यंत्रणा मात्र निकालानंतर तोंडावर पडली. 6 महिन्यात वातावरण कसं फिरलं याची 5 प्रमुख कारणे सांगता येतात. तीच कारणे आपण पाहू. पहिलं कारण, अति आत्मविश्वास नडला. शरद पवार गटाने राणी लंके यांची उमेदवारी वेळेत जाहीर केली होती. त्या तुलनेत अजित पवार गटाने काशीनाथ दाते यांना ऐनवेळी उमेदवारी दिली. म्हणजेच लंके यांना प्रचारासाठी चांगला वेळ मिळाला होता. मात्र अनेक जणांनी बंडखोरी केल्यामुळे आपला गट सेफ राहील हा फाजील आत्मविश्वास लंके गटाला झाला. गेल्या विधानसभेला लंके यांना 60 हजारांचं मताधिक्य होतं. लोकसभेलाही या मतदारसंघातून 38 हजारांचं मताधिक्य दिलं. वास्तविक गेली विधानसभा व त्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीत मताधिक्य कमी झालं होतं. मात्र हा साधा अभ्यास लंके यांच्या यंत्रणेने केला नाही. विखेंना पराभूत केल्याने त्यांची यंत्रणा हवेत राहिली. मतं कमी होत आहेत या गंभीर बाबीकडे सगळ्यांनीच दुर्लक्ष केलं. विधानसभा ते लोकसभा या 5 वर्षाच्या काळात लंकेंची तब्बल 20,000 मतं कमी झाली होती. मात्र ही ओहोटी कुणाच्याच लक्षात आली नाही. त्यांची यंत्रणा हवेत राहिली व राणी लंके यांचा पराभव झाला. दुसरं कारण, अजित पवारांची बांधणी. निलेश लंकेंनी साथ सोडल्यामुळे अजित पवारांचा त्यांच्यावर राग होताच. त्यामुळे सगळ्या लंके विरोधकांना एकत्र करत त्यांनी तुमच्यातून एकाचे नाव सुचवा असे सांगितले होते. काशीनाथ दाते यांची उमेदवारी सर्वसंमतीने दिली गेली. म्हणूनच महायुती अखंड राहिली. त्यात अजित पवारांनी पारनेरच्या बाजारतळावर सभा घेत वातावरण निर्मिती केली. एकाच घरात 2 पदं ही घराणेशाही नाही का, हा मुद्दा प्रचारात तापविण्यात आला.
तो पारनेरकरांना भावला. महायुतीच्या तिन्ही पक्षांचा सायलेंट प्रचार व अजित पवारांची गेम यशस्वी ठरली. तिसरं कारण, मवियातील नाराजी. निलेश लंके खासदार झाल्यावर मवियातील अनेकांना आमदारकीचे धुमारे फुटले होते. ठाकरे गट या उमेदवारीसाठी आग्रही होता. लोकसभेत लंकेंनी आपल्याला विधानसभेचा शब्द दिल्याचा दावाही ठाकरे गटाने केला होता. मात्र लंकेंनी आमदारकी घरातच ठेवली, त्यामुळे ठाकरे गट नाराज झाला. मवियात फाटाफूट झाली, ती शेवटपर्यंत शिवता आली नाही. सच्चे शिवसैनिक असणारे संदेश कार्ले यांनी बंडखोरी केली आणि सुमारे 10,000 मतांचा फटका लंकेंना दिला. लंकेंच्या हक्काचे समजले जाणारे नगर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गटात मतविभागणी झाली आणि राणी लंके तेथे कमी पडल्या. संदेश कार्ले यांची बंडखोरी लंके यांनी हलक्यात घेतली, मात्र त्याच कार्लेंनी 10,000 मते घेतली. चौथं कारण, विखेंचा परफेक्ट गेम. पारनेरमध्ये सुजय विखेंचा गट प्रबळ आहे. विधानसभा निवडणुकीत विखे प्रत्यक्ष स्टेजवर दिसले नसले तरी गेल्या 3 महिन्यांपासून विखेंचे डावपेच सुरू होते. काशीनाथ दातेंची उमेदवारी फिक्स झाल्यानंतर विखेंनी सोंगट्या फिरवण्यास सुरुवात केली. संदेश कार्ले यांच्या मागे अदृश्य शक्तीचा हात होता असं बोललं गेलं. तो अदृश्य हात म्हणजेच विखे होते असंही काहींचं म्हणणं आहे. नगर तालुक्यात संदेश कार्लेंची चलती आहे, म्हणून कार्लेंची उमेदवारी ही विखेंनीच कायम ठेवायला लावली अशा चर्चा झाल्या. दुसरीकडे सुजित झावरेंची ताकदही विखेंनीच दातेंमागे प्रामाणिकपणे लावली होती. माजी नगराध्यक्ष विजय आवटींना शेवटच्या क्षणी शांत करून विखेंनी त्यांनाही दातेंच्या प्रचारात आणले. माजी आमदार विजय आवटींविरोधात प्रचारात एकही शब्द न बोलण्याची रणनीती ही विखेंचीच होती असंही बोललं जातं. पाचवं कारण, घराणेशाहीचा आरोप. निलेश लंके खासदार झाल्यावर त्यांनी विधानसभेला आपल्या सहकाऱ्यांना संधी देणे अपेक्षित होते, मात्र तसं झालं नाही. त्यामुळे लोकसभेला तहान भूक विसरून पळणारे नेते नाराज झाले. त्यातल्या लामखडे यांना सोबत घेण्यात लंके यशस्वी झाले, मात्र इतरांची नाराजी कायम राहिली. त्यानंतर घराणेशाहीचा आरोप सुरू झाला. गेल्या 5 वर्षात पारनेरमध्ये विकास कामे झाली नसल्याचाही आरोप झाला. लंके हे फक्त बोलबच्चा नेते आहेत असं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं. या आरोपांना सोशल मीडिया पुराव्यासहित व्हायरल करण्यात आलं. मात्र लंकेंच्या यंत्रणेने हे सगळं हलक्यात घेतलं. तेथेच घात झाला. दाते यांना 1,12,775 तर राणी लंके यांना 1,10,369 मते मिळाली. 2,604 मतांनी त्या पराभूत झाल्या. घराणेशाहीच्या आरोपामुळेच बंडखोर संदेश कार्ले यांना 10,645 मते मिळाली. मित्रांनो, लंकेच्या पराभवाची अजून काय कारणे आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विधानसभा मतदारसंघातील अनालिसिससह. तोपर्यंत धन्यवाद.